नमस्कार, आम्ही लोक या यूट्यूब मंचामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्र हो, देवेंद्र फडणवीस आणि रवि राणा यांचे संबंध काय आहेत, कुठल्या प्रकारचे आहेत, रवि राणा यांनी सांगावं आणि फडणवीस यांनी ते सांगतील तसं मान्य करावं अशी काही स्थिती नक्की आहे का? असं असेल तर त्याचं कारणही काय? हे प्रश्न सध्या अमरावती जिल्ह्यात ठिकठिकाणी विचारले जात आहेत. त्यासाठी अर्थातच कारण ही तेवढंच मजबूत आहे. ते कारण म्हणजे रवि राणा आणि नवनीत राणा यांनी जिल्ह्यातल्या भाजपाच्या राजकारणावर घेतलेली निर्णायक पकड. होय, रवि राणा हे आता एखाद्या मतदारसंघाचे निव्वळ एक आमदार म्हणून वावरत नाही, तर महाराष्ट्र भाजपाचं पडद्याआडून राजकारण चालवणाऱ्या मोजक्या लोकांच्या गटात त्यांनी आता प्रवेश मिळवलेला आहे. म्हणूनच अमरावती जिल्ह्याच्या राजकारणावर आपली निर्णायक पकड निर्माण करून इथलं सारं राजकारण ते आता सध्या प्रभावित करतायत. त्यांच्या राजकारणाच्या या झपाट्यानं स्थानिक राजकारण तेही भाजपामधलं ढवळून निघालेलं आहे. इथं जुनी भारतीय जनता पार्टी जी काही होती ती आता जवळपास कालबाह्य झाल्याचं स्वरूप त्या पक्षाचं असून राणा कंपनीच्या नेतृत्वाखाली पार्टीनं आता काम करायला शिकावं अशीच जणू काही परिस्थिती निर्माण आहे. देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राच्या राजकारणाची धुरा सांभाळली ती 2014 पासून. त्यानंतर त्यांनी बड्या बड्यांना धूळ चारली आणि महाराष्ट्रातल्या लोकांचे नव्हे तर भाजपाचे मात्र ते एक अनभिषिक्त अशा प्रकारचे नेते बनले. या साऱ्या राजकारणात देवेंद्र यांचं कर्तृत्व जे काही असेल ते स्वतःचा यशस्वी वापर होऊ देण्यापुरतं, कारण यापेक्षा जास्त कार्यकर्तृत्वाचा परिचय त्यांनी यापूर्वी कधीही आपल्याला दिलेला नव्हता. देवेंद्र यांना दिल्लीतल्या सत्तेकडून मिळालेला संपूर्ण पाठिंबा, दिल्लीश्वरांनी त्यांच्या दिमतीला दिलेली यंत्रणा आणि या यंत्रणांच्या भरोशावर त्यांनी केलेली विरोधकांची नाकेबंदी यामुळे आपलं सर्वंकष नेतृत्व त्यांना महाराष्ट्रात स्थापित करता आलेलं. एवढ्या उंचीला एखादा माणूस पोहोचला की नंतर त्याच्या हालचालींच्या, वर्तणुकीच्या मर्यादाही साहजिकपणेच उपस्थित होतात. मग अशा स्थितीत आपलं शक्तिमान उपनेते ठिकठिकाणी निर्माण करणं त्यांना आवश्यक होऊन जातं. त्यानुसार मुंबईपासून कोकणापर्यंत फडणवीस यांनी आपल्या उपनेत्यांचं एक मोठं जाळच निर्माण आता केलेलं आहे. या त्यांच्या नेटवर्किंगचाच एक भाग म्हणून रवि राणा आणि नवनीत राणा यांची योजना त्यांनी अमरावती जिल्ह्यासाठी केलेली असावी. आज रवि राणा यांचं अमरावतीत जे काही वर्चस्ववादी राजकारण सुरू आहे त्यात खुद्द राणा यांचंही कर्तृत्व तसं फारसं नाही. प्रस्थापित राजकारणाच्या साऱ्या मर्यादा झुगारून देत रवि राणा यांनी मुंबईतल्या रिअल इस्टेटवाल्यांचं श्रीमंत राजकारण अमरावतीत आणलं.
या राजकारणाचं स्वरूपच एवढं आकर्षक किंवा बटबटीत की सर्वांना हे राजकारण हवं हवंसं वाटावं. किंबहुना या राजकारणात कुठल्याही पद्धतीनं आपला समावेश कसा होऊ शकेल यासाठी स्थानिक लोक अतिशय उत्सुक आणि आतुर देखील असतात. जिथं देणारे हात लुटून द्यायला उत्सुक आहेत तिथं घेणारे हात लुटून घेण्यासाठी नुसते सळसळत आहेत. अशीच काहीशी ही स्थिती. सगळीकडे आनंदी आनंद आहे. रवि राणा हे असे भाग्यवान गृहस्थ आहेत की भाजपाच्या या वर्चस्ववादी राजकारणात सहभागी होण्याची संधी त्यांना आज मिळून गेलेली आहे. भाजपाच्या अंतस्थ गोटात शिरण्याची संधी राणा यांना मिळाली ती उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असतानाच्या काळात. उद्धव यांचं सरकार उलथवण्यासाठी जे कुठले प्रयत्न झाले त्यात मातोश्रीवर हनुमान चालिसा पडण्याची जबाबदारी राणा दाम्पत्याला दिली गेली. कारणही तसंच होतं. फडणवीस यांना मुंबईतल्या ज्या धनदांडग्यांकडून मोठाले फंड मिळणं अपेक्षित होतं त्या लोकांशी लायझनिंग करणं ही जबाबदारी तेव्हा राणा निभावत होते. हा सारा विषय अतिशय संवेदनशील, खाजगी स्वरूपाचा. तो विषय अलत्या भलत्याला सोपवून चालणार नव्हता. राणा यांचं या क्षेत्रातलं नैपुण्य त्यांच्या कामी आलं आणि राणा फडणवीसांचे उजवे हात बनले. लोकसभा निवडणुकीत नवनीत राणा यांचा भाजपा प्रवेश घडवून आणण्यात आला तो राष्ट्रीय राजकारणात महत्वाची भूमिका बजावण्यासाठी म्हणून. तेव्हा आपल्या घरच्या युवा स्वाभिमान पक्षाचा राजीनामा देताना नवनीत यांना आपण फार मोठा त्याग करीत आहोत, पक्षांतर करतो आहोत, आपला घरचा पक्ष सोडत आहोत याची जाणीव झाली आणि त्यांना रडूही कोसळलं. भाजपानं लोकसभेची त्यांना उमेदवारी दिली ती नेमकी अर्ज दाखल करण्याच्या अखेरच्या दिवशी. तोपर्यंत कोर्टानं त्यांच्या जात प्रमाणपत्राचा निकाल देखील दिलेला नव्हता. पण अर्ज दाखल करण्याच्या दिवशी मात्र पहाटे पहाटे हा निकाल घेऊन दस्तूर खुद्द देवेंद्र फडणवीस अमरावतीत दाखल झाले. ही गोड बातमी त्यांनी उपस्थितांना दिली. तेव्हाही स्थानिक भाजपा नेत्यांचा नवनीत राणा यांना विरोधच होता. पण फडणवीस यांनी हा सारा विरोध अक्षरशः चिरडून टाकला आणि नवनीत भाजपाच्या उमेदवार बनल्या. भाजपाचे निष्ठावान कार्यकर्ते आपल्या लाडक्या देवाभाऊचं हे सगळं कठोर राजकारण असहाय्य नजरांनी पाहत राहिले. अमरावतीच्या लोकांनी पक्क ठरवलं होतं म्हणून नवनीत राणा यांचा पराभव झाला. पण राणा दाम्पत्य मात्र अजूनही हा पराभव विसरलेला नाही. नवनीत यांच्या विजयासाठी त्यांनी जी काही मोर्चे बांधणी केली होती ती जवळपास अभेद्य होती असं म्हणतात. म्हणूनच नवनीत राणा खासदार होणार, मोदींच्या मंत्रिमंडळात मंत्री होणार आणि चार्टर्ड विमानानं अमरावतीत लँड होणार अशा वल्गना केल्या जात होत्या.
त्यांची ती सारी स्वप्न धुळीला मिळाली. आता विधानसभा निवडणुका जाहीर झाल्या. यावेळी राणा अधिक सतर्क होते. त्यांनी फार पूर्वीपासून मांडामांड सुरू केलेली. स्वतः युवा स्वाभिमान हा पक्ष बाळगून असले तरी सारी भाजपा त्यांनी गुंडाळली. ठिकठिकाणी आपल्याला हवं तसं राजकारण करून घेतलं. बडनेरा मतदारसंघातून ते 3 वेळा आमदार म्हणून निवडून आल्यामुळं महायुती पुन्हा एकदा त्यांच्यासाठी ही जागा सोडेल अशीच अपेक्षा होती. स्थानिक भाजपाचा मात्र बडनेरा आपल्याला मिळावा असा आग्रह होता. तुषार भारतीय महापालिकेच्या राजकारणातले भाजपाचे मुख्य नेते. त्यांचे बंधू श्रीकांत भारतीय हे देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय आणि विधान परिषदेचे सदस्य देखील. त्यांचा सारा परिवार हा खरा म्हटला तर RSS वादी. एवढं मोठं भारतीय यांचं प्रस्थ असूनही त्यांच्याकडे फडणवीसांनी थेट दुर्लक्ष केलं. भारतीय यांची बंडखोरी करण्याची धमकी फोल ठरली. रवि राणा बडनेरातून महायुतीचे उमेदवार बनले. तुषार भारतीय यांनी बंडखोरी करत आपला अर्ज दाखल केला, पण तरीही आज म्हणावं तसं फार मोठं आव्हान राणा यांच्या समोर नाही. महाविकास आघाडीतर्फे ही जागा उद्धव यांच्या सेनेकडे गेली, तर शिवसेनेनंही इथं जणू हाराकिरीच केली. प्रीती बंड यांनी मागच्या निवडणुकीत राणा यांच्या समोर मोठं आव्हान उभं केलं होतं. यावेळी देखील त्याच उमेदवार असतील असे संकेतही त्यांना देण्यात आलेले होते. पण ऐनवेळी त्यांची उमेदवारी बदलली गेली. नवख्या आणि अपरिचित अशा सुनील खराटे यांना उद्धव सेनेनं उमेदवारी बहाल केली. बडनेरा मतदारसंघात हे जे काही राजकारण झालं त्यासाठी रवि राणा यांचाच हस्तक्षेप कारणीभूत होता अशा चर्चा शहरात आहेत. बडनेरा आणि अमरावतीचे स्थानिक शिवसेना पदाधिकारी हे नेहमी कायदेशीरदृष्ट्या शिवसेनेत असले तरी जेव्हा केव्हा राणा यांना गरज भासते तेव्हा हे सारे लोक राणा यांच्या दिमतीला असतात असं इथं मानलं जातं. आता राणा यांच्यासमोर उद्धव सेनेचे 2 उमेदवार उभे आहेत, पण त्यापैकी कुणीही त्यांना आव्हान देण्याच्या जबर स्थितीत नाही. तुषार भारतीय यांनी भाजपामध्ये बंडखोरी करत उमेदवारी जरूर दाखल केली, पण त्यांच्या प्रचारातही भाजपा कार्यकर्ते आज कुठेही नाहीत. सबब रवि राणा यांच्यासाठी बडनेरा मोकळं सोडलं की काय अशी स्थिती आज इथं दिसते. खरं म्हणजे बडनेरा विधानसभा मतदारसंघात प्रत्यक्ष मतदारांमध्ये राणा निष्ठ आणि राणा विरोधी असे दोन प्रमुख तट पडल्याची स्थिती मतदारसंघात आहे. राणा यांच्या चमको आंदोलनाला कंटाळलेल्या लोकांनी त्यांना पाडण्यासाठी यावेळी कंबर कसलेली होती, पण महाविकास आघाडी किंवा उद्धव सेना लोकांना योग्य तो उमेदवार देण्यात अपयशी ठरले. सबब बडनेरा मतदारसंघात आज फारशी उत्सुकता अशी राहिलेली नाही.
हे जेवढं सारं राजकारण घडलं, राणा यांनी घडवून आणलं, ते फडणवीस यांच्या सक्रिय सहभागाशिवाय घडणं शक्य नाही. इथली शिवसेना काय किंवा भाजपा काय, दोन्ही पक्षांमधल्या लोकांचा रवि राणा हे अतिशय यशस्वीपणे आणि चतुरपणे आपल्या राजकारणासाठी वापर करून घेतात असं बोललं जातं. कधी ते उच्च पदस्थांकडून काही कामं करून घेतात तर कधी स्थानिक कार्यकर्त्यांना कामाला भिडवतात. अर्थातच भाजपाच्या नवीन राजकारणात केवळ रवि राणा हे या प्रकारचे एकुलते एक नेते नाहीत. पश्चिम उत्तर प्रदेशातले जयंत सिंग यांचं राष्ट्रीय लोकदल, बिहारातला लोकजनशक्ती पक्ष, काश्मीरातला सज्जाद लोन यांचा पक्ष, महाराष्ट्रातले महादेव जानकर किंवा जनसुराज्य यांच्यासारखे लहान लहान पक्ष असोत, या साऱ्यांचा भाजपाच्या तुकडे तुकडे गँगमध्ये समावेश होतो. आपण स्वतःच्या भरोशावर सत्तेत येऊ शकणार नाही हे भाजपानं आता पुरतं ओळखलेलं आहे. अमरावती जिल्ह्यातल्या नाकर्त्या भाजपाला गुंडाळत जिल्हाभर धुडगूस घालण्याची जबाबदारी निभावणारे रवि राणा हे देखील याच मालिकेतले एक नेते. म्हणूनच आजच्या राजकारणात ते तळपते आहेत. फडणवीस आणि रवि राणा यांचे संबंध काय याची झलक या विवेचनावरून आपल्याला कुठेतरी दिसून यावी. मित्र, हा व्हिडिओ इथेच संपवतोय. व्हिडिओ कसा वाटला जरूर व्यक्त व्हा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब निश्चितपणे करा ही विनंती. नमस्कार.